मिक्सरच्या पॉटमध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे मी भाजून त्याची साल काढून नंतर बारीक करून घेतलेले, तो कूट घ्यायचा आहे 2 चमचे, 1 चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा तिखट. आता हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेते एकदा कोरडंच, पाणी न घालता. आता हे फिरवून झालं, हे काढून घ्यायचं आहे. आता हा कोरडा मसाला करून घेतला आहे. आता याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे हे घालून हेही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. सोबत थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता हे हिरवं वाटण करून घ्यायचे. आता हे वाटण तयार आहे. एका भांड्यात मी 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि 1/4 वाटी बाजरीचं पीठ. बाजरीचं पीठ नसेल तर घातलं नाही तरी चालतं, असेल तर घालायचे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि जे हिरवं वाटण करून घेतले ते मी 1 चमचा यात घालून घेते, थोडंसं तिखट. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला पाणी घालून पीठ सॉफ्ट भिजवून घ्यायचं. हिरवं वाटण मी यात घालते आहे आणि अगोदर जे वाटण करून घेतलं आहे शेंगदाण्याच्या कुटासोबत ते नंतर फोडणीत घालायचं आणि थोडंसं हिरवं वाटण मी फोडणीतही घालणार आहे, जास्त मी या पिठात घातलं आहे. तर आता पाण्याने हे पीठ असं सॉफ्ट भिजवून घ्यायचं आहे. एका कढईत मी 2 चमचे तेल घेतले, त्यात मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की हिंग घालायचे आणि आता यात अर्धा चमचा हिरवं वाटण, 1 चमचा हिरवं वाटण मी पिठात घातलं होतं आणि उरलेलं थोडंसं आता फोडणीत घातले, थोडीशी हळद आणि हे अगोदर जे वाटण करून घेतलं होतं ज्यात शेंगदाण्याचा कूट घातला होता ते आता फोडणीत घालून घ्यायचे. थोडंसं परतून घ्यायचं. हे परतून झालं आहे. आता मी यात 1 तांब्या पाणी घालून घेते आहे. तर पाणी लागलं तर आपल्याला नंतर घालता येतं. चवीनुसार यातही मीठ घालून घ्यायचे. पिठात ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, फक्त आपल्याला रश्श्यासाठीच मीठ घालून घ्यायचे. आता हे उकळत ठेवलं आहे तोपर्यंत शेंगोळे करून घ्यायचे आहेत. शेंगोळ्यांसाठी मी असा एक उंडा घेतला आहे, तो पोळपाटावर असा लांब करून घ्यायचा.
आणि अशा पद्धतीने शेंगोळे करून घ्यायचे. परत त्याला लांब करायचं आणि असे दोन एंड्स जोडून घ्यायचे आणि शेंगोळे करून घ्यायचे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि असेच थोडे थोडे शेंगोळे करून घ्यायचे आणि मग ते पाण्यात उकळी आली की पाण्यात घालून घ्यायचे. परत मी थोडेसे करून घेते. आता पाण्याला उकळी आली आहे, थोडे तयार झालेले शेंगोळे मी यात घालून घेते. गॅसची फ्लेम लो करायची आणि आता आणखी राहिलेले शेंगोळे थोडे थोडे करून पाण्यात घालत जायचे. आता परत थोडेसे तयार झाले तेही घालून घ्यायचे. म्हणजे असे एका थोडे थोडे स्लॉटमध्ये आपल्याला शेंगोळे यात घालत राहायचे आणि तोपर्यंत अगोदरचे शेंगोळे हे शिजत राहतात. गॅसची फ्लेम लो आहे आणि असेच पूर्ण शेंगोळे करून घ्यायचे आणि या पाण्यात घालून घ्यायचे. आता सर्व शेंगोळे करून झालेत. मला पाण्याची गरज पडली होती म्हणून मी परत यात पाणी गरम करून घालून घेतले. गरजेनुसार पाणी आपण घालून घेऊ शकतो. आणि आता हे 5-7 मिनिट आणखी उकळून घ्यायची, कारण अगोदर करत असताना अगोदरचे शेंगोळे शिजतच राहतात, शेवटचेच आपल्याला थोडे शिजवून घ्यायचे असतात. वरतून कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता हे शेंगोळे तयार आहेत. 15 ते 20 मिनिट लागतात पूर्ण शेंगोळे तयार होण्यासाठी. आता हे सर्व करून घेऊयात. गॅस मी बंद केला आहे. थंड झाल्यानंतर रस्सा थोडा घट्ट होतो.